नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. बांगलादेशच्या या सगळ्या उलथापालथीतून दोन मोठ्या गंभीर समस्या भारतासाठी तयार झालेल्या आहेत. एक सगळ्यात मोठी समस्या म्हणजे की त्या देशाची जवळपास सगळी सीमाच नव्वद एक टक्के सीमा आपल्या देशाला लागून आहे. पूर्णच्या पूर्ण तिन्ही बाजूनी भारताने वेढलेला असा हा देश आहे आणि बाकीचा उरलेला जो भाग आहे तो समुद्र आहे. छोटासा भाग अगदी ब्रह्मदेशाशी, म्यानमारशी जोडलेला. त्याच्यामुळे आपल्या एखाद्या इतक्या निकट असलेल्या राष्ट्रामध्ये जेव्हा काही समस्या निर्माण होते त्याचे परिणाम आपल्यावरती पोहोचतच. पण त्याहीपेक्षा दुसरा जो गंभीर विषय आता पुढे येतो आहे तो असा आहे की या ठिकाणी हिंदू विरोधामध्ये जो सगळा संघर्ष सुरू झाला आहे, म्हणजे त्यांच्या अंतर्गत संघर्ष, त्यांच्या मारामाऱ्या, त्यांचे सगळे मुद्दे आणि त्याच्यातून उफाळलं काय तर तिथला हिंदू विरोध. म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांनी इंदिरा गांधी रिसर्च सेंटरवरती केलेला हल्ला असो किंवा हिंदू मंदिरांवरती केलेले हल्ले असो, हिंदूंच्या केलेल्या हत्या, नरसंहार सुरू झालेला आहे, ही अतिशय गंभीर अशी समस्या आहे. या दोन पद्धतीने याच्याकडे आपल्याला पाहावं लागेल. परत आम्ही तुम्हाला एक सांगू इच्छितो की आंतरराष्ट्रीय कट नावानं जे हरामखोर वैचारिक बदमाश जे आहेत ना सगळे आपल्याकडचे हे पत्रकार ते सगळे बोंबा मारत होते. आंतरराष्ट्रीय म्हणजे मोदी पंतप्रधान होणे हाच कसा आंतरराष्ट्रीय कट आहे हे जे निर्लज्जपणे म्हणत होते ना, आता सिद्ध हे होते की हे सगळे लोक त्याच उलट्या एका आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे. त्याचा पुरावा म्हणून एक जो Video आता ध्रुव राठीचा फिरतो आहे, तुम्ही बघा जरूर, कॉपीराईटमुळे आम्हाला इथं देता येत नाही. यापूर्वीच्या ह्याच्यात मी त्याचा छोटासा उल्लेख केला होता की हे ठरवून ठरवून भारतापेक्षा बांगलादेशचे लोक कसे हॅपीएस्ट इंडेक्समध्ये तो देश कसा पुढं आहे, त्यांनी कसं मॉडेल समोर केले, आत्ताच हे बोलत होते का तर ह्यांना ठरवून ठरवून भारतात लोकशाहीची कशी हत्या झालेली आहे, मोदी कसे हुकुमशाह आहेत, निवडणुका कशा होणार नाहीत, दंगली कशा उसळतील, सत्ता कसे ते सोडणं, हे सगळं नॅरेटिव्ह ज्यांनी ज्यांनी समोर केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये अगदी स्पेसिफिक बांगलादेशचं नाव घेऊन तुलना केलेली आहे. आता तो Video समोर येतो, तुम्ही आत्ताची तिथली परिस्थिती पहा. लोकशाहीच्या मार्गानं निवडून आलेल्या शेख हसीना या ज्या पंतप्रधान होत्या आणि त्यातल्या त्यात ते काही दगडापेक्षा वीट मऊ इतकंच म्हणूयात आपण फार तर, ज्या भारताला जवळच्या होत्या त्यांच्यामुळे तिथल्या हिंदूंच्या सुरक्षिततेची थोडी तरी एक आशा होती. असं जे नेतृत्व होतं त्याला ह्यांनी पाय उतार होण्यास भाग पाडलं, त्याला देशातून जवळपास परागंदा व्हावं लागलं आणि आता आपल्याकडे त्यांनी आश्रय घेतलेला आहे. बाकीच्या कुठल्या देशांनी नकार दिल्यामुळे त्या इथंच राहण्याची शक्यता आता आहे. आणि त्याच वेळेस पुन्हा बघा, म्हणजे हा बदमाशपणा किती आहे हे मला तुमच्या नजरेस आणून द्यायचं आहे. टी व्हीवरच्या चॅनल्सवरच्या चर्चेमध्ये हिंदी इंग्रजीमध्ये हे जे डावे सगळे विद्वान आहेत, मी नावं घेणार नाही कोणाचे आता, हे इतके बदमाश आहेत, हे आता आरडाओरडी काय करायलेत की शेख हसीनांना भारताने आश्रयच का दिला. हे सगळे आता त्या खालिदा जियाच्या पाठीमागं आहेत की ज्या अलोकशाही, त्यांना लोकशाहीच मंजूर नाही असा जो सगळा जो गट आहे, किंवा हा जो आंतरराष्ट्रीय कट आहे जॉर्ज सोरोस प्रणित, की ज्यांना लोकशाही व्यवस्था नको आहे, त्यांना आपल्या हाताचे बाहुले असलेली सरकार वेगवेगळ्या ठिकाणी हवी आहेत. आणि विशेषतः भारताच्या संपूर्ण आजूबाजूला तुम्ही बघा, पाकिस्तानची काय समस्या आहे तुम्हाला माहितीच आहे, अफगाणिस्तानमध्ये लोकशाही रुजलेली नाहीये, नेपाळमध्ये यांनी सगळी अस्तित्व निर्माण केली, भूतान छोटा आहे म्हणून मी बाजूला ठेवतो, बांगलादेश आता उदाहरण समोर आलेले आणि श्रीलंका, हे पाच महत्त्वाचे देश ज्याच्या सीमा आपल्याला प्रत्यक्ष लागून आहेत. आणि काय श्रीलंका फक्त बाजूला आहे म्हणून सीमा प्रत्यक्ष लागून आहे समुद्रामध्ये. या पाचही देशांमध्ये ज्या पद्धतीची अस्वस्थता निर्माण केल्या गेलेली, मूळ काहीतरी तिथली असेल समस्या गोष्ट वेगळी, आणि त्याला खतपाणी दिल्या गेलेले, त्याचा परिणाम म्हणजे या ठिकाणी लोकशाही रुजू शकलेली नाही. आणि हे जे तीन इस्लामिक देश आहेत, पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान, ह्या तिन्ही देशातून, म्हणून सी ए एचं महत्त्व काय तुम्हाला आता या पार्श्वभूमीवर लक्षात येईल. एक सरळ साधा आकडा आहे, काही फार मोठे त्याच्यावर तत्वज्ञान जोडायची गरज नाही. भारतामध्ये जे अल्पसंख्याक आहेत त्यांची लोकसंख्या दहा बारा टक्क्यापासून पुढे होऊन अठरा एकोणीस वीस टक्क्याच्या पुढे गेलेली आहे. वीस कोटी पंचवीस कोटीच्या जवळपास मुसलमान भारतात आहे. जगामध्ये दोन नंबरची लोकसंख्या आहे, इंडोनेशियाच्या नंतर सगळ्यात जास्त मुसलमान भारतामध्ये आहेत. आणि ह्याच्या नेमकं उलट पश्चिम बंगालमध्ये जे बावीस टक्के हिंदू होते ते सगळे आता गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये त्यांची लोकसंख्या फक्त आठ साडेआठ टक्क्याच्या आतमध्ये आलेली आहे. हे सरळ सरळ आकडा सांगतो आहे. हे जे सगळ्यांना भारत हा काय लोकशाही नाही आहे, हुकुमशाहीकडे आहे, अघोषित आणीबाणी आहे, संविधान खतरे में, या बदमाशांनी याचं उत्तर द्यावं. ज्या ठिकाणी अल्पसंख्याक म्हणून घेणाऱ्यांची लोकसंख्या वाढत चाललेली आहे, काही राज्यांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये चाळीस चाळीस टक्के इतकी मुस्लिमांची लोकसंख्या आहे. ह्याच्या नेमकं उलट ह्या ज्या मी सांगितलेल्या तीन देशामध्ये हिंदूंची लोकसंख्या किती आहे, जेवढी फाळणी झाली तेव्हा होती तेवढी सुद्धा त्याच्या अर्धी पण उरलेली नाही आता. हा जो सरळ सरळ साधा आकडा सांगतोय, स्थलांतर झाली, हत्या झाल्या, परागंदा व्हावं लागलं, तुम्ही पूर्णपणे हाकलून देतात तिथल्या हिंदूंना, अल्पसंख्याकांना, म्हणून आपल्याला सी ए ए कायदा करावा लागलेला होता. आणि त्यातही आता हे काय बोंब करायले, सी ए ए मध्ये तुम्ही दोन हजार चौदाचीच का लिमिट घातली, दुसरी का, अरे बाकीच्यांना तो त्यावेळेसची परिस्थिती होती त्याच्यासाठी म्हणून विशेष म्हणून तो कायदा केला. एरवी सुद्धा आपल्याकडे आश्रय मागणाऱ्यांना आपण नागरिकत्व देतो, तो तो नियमितपणे चालूच आहे ना. पण हे बुद्धिभेद करण्यासाठी कसं तयार करता. आत्ता ह्या सगळ्या बांगलादेशच्या विषयावरती विचारमंथन चालू असताना, चर्चा चालू असताना बदमाशपणा करून हे कसं बोलतात तुम्ही बघा. आज सुद्धा या सगळ्या देशांमध्ये लोकशाही का रुजू शकली नाही? ह्याच्यातला हिंदूचाही विषय एक मिनिट बाजूला ठेवत का संघर्ष उभा राहिलेला या पश्चिम बंग बांगलादेशमध्ये सांगावं. भारतापासून तुम्ही वेगळे होताना मुसलमान म्हणून वेगळे झाले होते. त्या प- पाकिस्तानमधून बांगलादेश वेगळा होत असतानाही तुम्ही बंगाली संस्कृतीमुळे वेगळे झालेले होते. मग आता संघर्ष काय सांगा ना. ज्या शेख मुजीबुर रहमान यांच्या नेतृत्वाखाली हा बांगलादेशचा लढा लढला गेला, बांगलादेशचा तुकडा पडला वेगळा, इंदिरा गांधींनी जो पाठिंबा दिला ज्या पद्धतीनं, आणि लाखो शरणार्थी आपण तेव्हा सामील करून आपल्यात समाविष्ट करून घेतलेले, आपण ताण सगळा सहन केलेला आहे त्याचा. आज त्या शेख मुजीबुर रहमानचे तुम्ही पुतळे उखडायला निघालेला आहात. त्यांचीच मुलगी असलेल्या शेख हसीना यांचे आंतरवस्त्र तुम्ही असे जाहीरपणे मिरवता, इतक्या बिभत्स पद्धतीने हे सगळं चालू आहे. आणि तरी हे इथं बसून असं सांगतात की भारताने त्यांना आश्रय कसा द्यायला नको होता म्हणून. हा जो बदमाशपणा आहे ना तो लक्षात घ्या. आत्ता सुद्धा सी ए वरती यांनी आरडाओरडा केला होता, एका तरी माणसाचं नागरिकत्व भारतातल्या जो मुसलमान आहे, एक उदाहरण द्या, अपवाद म्हणून का होईना द्या, की सांगा सी ए आल्याच्या नंतर किंवा त्याच्या आधी केव्हाही सांगा, दोन हजार चार ते चौदा मधलं तुमचंच राज्य होतं ना, आता चौदा पासून आतापर्यंत चोवीस पर्यंत मोदी राज्यामध्ये कुठल्या भारतीय मुसलमानांचं नागरिकत्व काढून घेतलेले एक तरी उदाहरण सांगा. आणि हे सगळे मिळून सेट काय करत होते, नॅरेटिव्ह काय सेट करत होते, भारतामध्ये लोकशाहीची हत्या झालेली आहे, संविधान खतरे में आहे, मोदी शहा हुकुमशाह आहेत. आणि जेव्हा प्रत्यक्षामध्ये तुम्ही ज्याची भलामण करत होते त्या बांगलादेशमधली लोकशाही धोक्यामध्ये, धोक्यामध्ये काय, त्याचा गळाच घोटला गेलेला आहे, लष्कराच्या ताब्यामध्ये देश द्यावा लागलेला आहे. इस्लामिक देशामध्ये एकाही देशामध्ये लोकशाही रुजत का नाही, उत्तर द्या ना याचं. ज्या युरोपमध्ये स्वतंत्र मोकळं वातावरण होतं त्या युरोपमध्ये आता सगळ्या मुस्लिम दहशतवाद्यांचं आता सगळी किरकिर सुरू झालेली. फ्रान्स सारख्या देशामध्ये ज्या पद्धतीनं तिथे सगळं शांततेमध्ये चालू होतं, सुसंस्कृत असा तो देश आहे, कला संस्कृतीचं त्यांना अतिशय ज्यांना नेहमी त्यांनी आदर करत आले असा तो देश आहे. त्या ठिकाणी आता हे मुस्लिम कट्टरपंथी जाऊन तिथं तिथे आहे ते सगळं काय आपण आपल्या भाषेत सांगायचं तर पाणी ढवळून टाकतो आपण सगळं. युरोप असो, अमेरिका असो, ऑस्ट्रेलिया असो, सगळ्या ठिकाणी मुस्लिम कट्टरपंथी याचा त्यांना त्रास होत चाललेला आहे. बरं, बाकीचे सोडाच, प्रत्यक्ष आता बांगलादेश हा तर मुस्लिम देश होता ना, त्या ठिकाणी मग लोकशाही का रुजू शकली नाही? तुम्हीच निवडून दिलेला हा पंतप्रधान आहे ना, काय भारतानं तिथं जाऊन त्याच्यावरती त्याला तिथं बसवलं असं झालेलं नाही ना. एकाहत्तरला हा बांगलादेश वेगळा झाल्याच्या नंतर तो तुकडा पाडण्यामध्ये आपलं त्याच्यामध्ये हे होतं, ठीक आहे. त्याच्यानंतर आज तागायत भारताचा तिथल्या राजकीय ह्याच्यामध्ये काय संबंध, काय हस्तक्षेप आहे? जे काही बरं भलं बुरं चालू आहे ते तुमचं तुमचं चालू आहे ना त्या ठिकाणी. आणि हेच लोक होते की त्या बांगलादेशाचं कौतुक करत होते आता आतापर्यंत. मग याचं उत्तर का देत नाहीत? म्हणून मी तुम्हाला सांगतो की आंतरराष्ट्रीय कट हे जे म्हणतात ना, हे बदमाश आहेत, हे स्वतःच आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहेत. उसंतवाणी उलथा पालथ बांगलादेशात लष्करी वेशात कारभार.
इस्लामी देशात कशी लोकशाही रुजतच नाही आपसुक. मुक्तिवाहिनीचा विषय ना फक्त वादाचे निमित्त आरक्षण. पाक अफगाण श्रीलंका नेपाळ ठणके कपाळ ठोकशाही. भारताभोवती राष्ट्रांचा हा तिढा समस्यांचा वेढा भोवताली. भारतात तो फक्त लोकशाही रुजे म्हणूनच गाजे नाव त्याचे. बांगलादेशचा ओळखा हा धडा, कट्टरता गाडा कांत म्हणे, कट्टरता गाडा कांत म्हणे. दुसरा एक मुद्दा त्याच्यातून समोर येतो आहे, भारत हा लोकशाही तर रुजवली तो मुद्दाच नाही, एकोणीसशे नव्वदच्या नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये सगळ्यात मोठी अशी मध्य मध्यमवर्गीयाची बाजारपेठ जी जवळपास चाळीस एक कोटीची आहे, चाळीस एक कोटी लोकसंख्या अशी आहे की जी चांगल्या पद्धतीने एक ग्राहक म्हणून ते पैसा खर्च करणे, फिरणे, हॉटेलिंग, मौज मजा सगळ्यातून म्हणजे ते जे अर्थव्यवस्थेला गती देतात, चालतं ठेवतात, असा चाळीस एक कोटीचा बाजारपेठ तयार झालेली आहे लोकसंख्या. इतकी तर अमेरिकेची लोकसंख्या नाही आहे, इतकी तर अख्ख्या युरोपची मिळून लोकसंख्या नाही आहे. म्हणजे आपण आपल्या लोकशाहीच्या जोडीनंच एक अतिशय चांगली बाजारपेठ म्हणून जिचा विस्तार एकोणीसशे नव्वदच्या नंतर केलेला आहे, त्यामुळे भारताचं महत्त्व वाढलेलं आहे. फक्त लोकशाही रुजवली आपण हा तर सगळ्यात मोठा भाग आहे, पण सगळ्यात मोठी लोकसंख्या आहे. आपल्याकडे शंभर कोटी इतकी आता मतदारांची संख्या झालेली आहे. म्हणजे जगाच्या एक सप्तमांश लोक मतदान करतात. सातशे कोटीची जगाची लोकसंख्या आहे, तर शंभर कोटी लोक आपल्याकडे शांततेच्या मार्गानं मतदान केंद्रावर जाऊन मतदान करतील इतकं त्यांची नाव नोंदणी झालेली. हे सगळं असताना सुद्धा आताही कोरोनाच्या काळामध्ये सगळे बोंबा मारत होते, न तेवढे मृत्यू झाले ना अर्थव्यवस्था कोसळली, पण आजही हे बदमाश दोन हजार चोवीसचे निकाल लागल्याच्या नंतर मोदी, अमित शहा संघ भाजपच्या नावानं खडे फोडतात, जेव्हा की हे सगळे ह्या परकीय जे कोणी लोकशाहीला मारक आहेत, जे कोणी ह्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचे सगळे त्याच्यावरती हल्ला करायला निघालेले, त्या लोकांच्या पाठी पाठीराखे आहेत. त्याच्यामुळे हे स्वतः सगळे आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे. बांगलादेशच्या या सगळ्या संघर्षातून ह्यांचं तर तोंड उघडं, ह्यांचं तर पितळ उघडं पडलंच, आम्ही ते वारंवार सांगतो. पण दुसरी जी गोष्ट महत्त्वाची समोर आलेली आहे, जगाला सुद्धा आता ह्याचा जास्त अजून तीव्रतेने अनुभव येईल की ज्या पद्धतीने दोन हजार चौदाच्या नंतर मोदी, अमित शहा यांनी एक देशाच्या दिशे विकासाची दिशा ठरवलेली होती, ती किती महत्त्वाची आहे आणि ती केवळ भारतापुरतीच नाही, ती जगाला दिशादर्शक कशी आहे याचा तो वस्तुपाठ आहे. इथे थांबूयात. धन्यवाद.